आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सप्तशृंगी देवीचा प्रथम वर्धापन दिन सोहळा मेणवली इथे उत्साहात पडणार पार. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत विराजमान झालेल्या व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पद स्पर्शाने पावन झालेल्या कृष्णाकाठी वसलेल्या मौजे मेणवली, तालुका वाई, जिल्हा सातारा इथे कैलासवासी शामराव नारायण चौधरी यांच्या आशीर्वादाने शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सप्तशृंगी देवीचा प्रथम वर्धापन दिन मेणवली येथे उत्साहात संपन्न होत आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी: सकाळी आठ ते दहा देवीचा छबिना ग्राम प्रदक्षिणा मिरवणूक, सकाळी दहा ते साडेबारा वाजेपर्यंत मूर्तीस महाअभिषेक, होम व हवन, दुपारी एक वाजता महाआरती, दुपारी दोन ते आठ महाप्रसाद, रात्री आठ ते दहा ग्रामस्थ भजनी मंडळ मेणवली यांचे भजन व रात्री अकरा वाजता देवीचा जागर. गुरुमाऊली शकुंतला मालुसरे आजी, श्री तुळजाभवानी देवस्थान एकसर असा भरगच्च कार्यक्रम ठेवला आहे. तर या वर्धापन दिन सोहळ्यासाठी सर्व भाविकांनी उपस्थित राहावे अशी विनंती ग्रामस्थ मेणवली यांनी केली आहे.